आज या आपल्या संभाजीनगर शहरामधून फुलंब्री मतदारसंघामधून एक नवनिर्वाचित महिला चेहरा घेऊन ज्या आमदार झाल्या आहेत अशा अंनुराधाताई चव्हाण आपल्या सर्वांना परिचित आहे. ते गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून फुलंब्री मतदारसंघामध्ये काम करतात व फुलंब्री मतदारसंघासह संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांचं मोठं मदतिक्यानं काम आहे. माझ्या मते ते पक्ष वगैरे बाजूला ठेवून अंनुराधाताई चव्हाण यांचा स्वभाव आणि उच्च शिक्षित एक असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महिलांच्या ज्या काही समस्या असतील, महिलांचे जे काही प्रश्न असतील, महिलाविषयी ज्या काही अन्य समस्या असतील, या प्रत्येक समस्येवर एक उच्च शिक्षित महिला बोलू शकते आणि एक उच्च शिक्षित महिला म्हणून आम्ही अंनुराधाताई या चेहऱ्याकडे बघतो. आणि ताईंना एक तात्काळ आम्ही आज अजमेर शरीफ या ठिकाणी हिंदुस्थानचे जे बादशाह आहेत, या बादशाह या जिथून सल्तनत चालती या ठिकाणी एक चादर चढवली व ताई निवडून आल्याबद्दल त्यांचं एक प्रार्थना केली व एक साकडं घातलं की तात्काळ अंनुराधाताई चव्हाण यांना मंत्रिपदाची देण्यात यावं, कारण की त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये देवाभाऊ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना माझी विनंती राहील की एका महिलामध्ये, महिला वर्गामध्ये एक नवीन काहीतरी उत्स्फूर्त राहील आणि महिलाविषयक सहानुभूती असणारीच महिला, महिलेची जाणीव असती असं मला एकंदरीत दिसून येतं. त्या अनुषंगानं ताईला सुद्धा मंत्रिपद देण्यात यावं व त्याच अनुषंगानं विलासबापू घुमरे हे आमचे जे पैठण मतदारसंघाचे नवनिर्वाचित तरुणांचे चेहरा आहे यांना सुद्धा आमदारकी देण्यात आणि त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात यावं व तरुणांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधणारे एक तरुण नेतृत्व विलासबापू घुमरे आहे असं आम्हाला एक एकंदरीत वाटतं. त्या अनुषंगानं आज आम्ही अजमेर शरीफ या ठिकाणी दुवा केली व प्रार्थना केली. तसेच आम्हाला देवाभाऊ मुख्यमंत्री साहेबांनी याबद्दल माझी कळकळीची विनंती असेल, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी विनंती असेल, माझ्यासारखे असंख्य तरुण यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे, कारण की या राज्याची व्यवस्था बघता एक महिला आणि तरुणांचे प्रश्न खूप सध्या महिला गरजेचे आहे. त्या अनुषंगाने यांना मंत्रिपदावर घेण्यात यावं अशी आमची प्रामुख्याने विनंती आहे. त्यासाठी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना माझ्या रक्ताने पत्र लिहिले, देवेंद्र फडणवीस देवाभाऊंना एकनाथ शिंदे साहेबांना पत्र लिहिले, याची कुठतरी त्यांनी दखल घ्यावी. यासाठी असंख्य तरुण तयार आहेत. यासाठी रक्ताचे पाट जरी वाहिले तरी चालतील, परंतु या दोघांकडे लक्ष द्यावं व महिला आणि तरुणांचे प्रश्न हे मार्गी लावतील असं आम्हाला खात्री वाटते.